आपण बघतोय शपथविधी सोहळा जो आहे तो आटोपलेला आहे आणि त्यानंतरच्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत खातेवाटपाच्या संदर्भात त्या वेगाने घडताना दिसतात. त्यातच एक breaking news अशी हाती येते, ती आहे अजित पवारांच्या संदर्भातली, की अजित पवारांच्या मंत्रिमंडळ समावेशाबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या मंत्रिमंडळात समावेशाबद्दल काही जण आग्रही आहेत. Ajit Pawar धनंजय मुंडेंमध्ये बैठक सुरू असल्याचं कळतं. अजित पवारांच्या मंत्रिमंडळ समावेशाबद्दल चर्चा सुरू आहे. अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे आणि अजित पवारांच्या मंत्रिमंडळात समावेशाबद्दल काही जण राष्ट्रवादी Congress मधले कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार हे आग्रही आहेत. त्यामुळे आता Ajit Pawar आणि धनंजय मुंडेंमध्ये बैठक सुरू असल्याचं कळतंय. त्यामुळे आता हा त्यांचा समावेश होऊ शकतो का? कारण कालपर्यंत आपण बघितलं राष्ट्रवादी Congress कडनं दोन जणांनी शपथ घेतली, एक होते जयंत पाटील, दुसरे होते छगन भुजबळ. अजित पवारांचा त्यामध्ये समावेश नव्हता, पण पुढल्या शपथविधी सोहळ्यामध्ये शपथविधीत त्यांचा समावेश असू शकतो किंवा त्यांना मंत्रिपद मिळू शकतो अशी एक चर्चा होती, अशा अटकळी बांधल्या जात होत्या. पण आता काही जण आग्रही.